अलफिया अयाजअहमद चमनशेख यांचे अभिनंदन. स्वर्गवासी औरवाड उर्दू हायस्कूलचे माजी चेअरमन हाजी नरुद्दीन दादेबापू पटेल यांची नात अलफिया अयाजअहमद चमनशेख यांनी Indian Institute of Medical Science and Research, Jalna येथून एम बी बी एस उत्तीर्ण झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. या गौरवास्पद कार्याबद्दल महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीनं अल्फिया चमन शेख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राज्याध्यक्ष मुश्ताक पटेल यांनी अल्फियाचे मामा बापूलाल पटेल यांची आठवण केली व त्यांनी गावातील मुस्लिम समाजातील मुली शिक्षणामध्ये पुढे यायला पाहिजे यासाठी सतत धडपड करत होते. आज अल्फीने आमचे मित्र बापूलाल पटेल यांचं स्वप्न पूर्ण केलं, असे उद्गार काढले. डॉक्टर अल्फिया यांनी आपले विचार मांडले व सांगितलं की जीवनामध्ये जर संघर्ष केले तर यश प्राप्त होतं. कुठलीही बाब अशक्य नाही. मुलींनी शिक्षणामध्ये पुढे यायलाच पाहिजे, असे सांगितले. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष नवीद पटेल यांनी मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही, असे सांगितले. मुलीच्या या ऐतिहासिक यशाने कुटुंबातील सर्वांचे डोळे पाणावले होते. यावेळी शिक्षक सेनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष रईस पटेल सर, सांगली जिल्हा सचिव मंजूर पटेल सर, सांगली जिल्हा उपाध्यक्ष मुदस्सर मुल्ला सर, वसीम पटेल सर, जाहिद पटेल सर, शमशुद्दीन पटेल सर, हाजी आबा पटेल, मकसूद पटेल, सरफराज पटेल, मुंबई सेवानिवृत्त पोलीस पांडू हवालदार साहेब व कुटुंबाचे प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम, मैं अल्फिया, डॉक्टर अल्फिया, फाइनल ईयर अल्हम्दुलिल्लाह. और यहाँ तक आने सिर्फ मेरी मेहनत नहीं थी, मेरी पूरी फैमिली की थी. और ट्वेल्थ में तो उतने कुछ अच्छे परसेंटेज भी नहीं थे, सेवेंटी परसेंट रह गई. एंड उसके बाद पेरेंट्स का भरोसा था बस कि नीट के असर डाले और नीट में कट ऑफ भी अच्छा निकला, five thirty three five thirty four मिले और फिर एडमिशन मिला. एंड पूरे पाँच साल अल्हम्दुलिल्लाह मेरे साथ साथ मेरे पेरेंट्स का भी स्ट्रगल था, मेरी फैमिली का भी स्ट्रगल था. अंडरस्टैंडिंग बहुत मैटर करती है, एफर्ट्स बहुत मैटर करते हैं, कंसिस्टेंसी बहुत मैटर करती है. एक बात समझ में आई कि मार्क्स सब कुछ नहीं रहते, अ, सिर्फ दो तीन नंबर, दो तीन डिजिट्स का मतलब है बस, और कुछ भी नहीं. अगर मेरे सेवेंटी परसेंट देखो, मेरे पेरेंट्स मुझे नीट को नहीं डालते तो शायद मैं आज यहाँ नहीं होती. तो मेरे पेरेंट्स भरोसा दिखाए, फैमिली सपोर्ट करी तो यहाँ हूँ अल्हम्दुलिल्लाह.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.